आज आपण सांगणार आहोत अशा संस्थेबद्दल जी हजारो लोकांना त्यांच्या हक्काचा इन्शुरन्स क्लेम मिळवून देते. नाव आहे bima seva kendra. नाशिकमधील एका घटनेत बीमा सेवा केंद्राने सिद्ध केलंय की खरी मदत म्हणजे काय असते. नाशिकमधील एका नवविवाहित जोडप्यावर दुर्दैवी काळाने घाला घातला. नुकताच हनीमून करून परतलेल्या पतीचा अकस्मात अपघाती मृत्यू झाला आणि त्यानंतर सुरू झाला इन्शुरन्स क्लेमसाठी संघर्ष. चला जाणून घेऊया संपूर्ण कहाणी. नमस्कार, मी सचिन आणि तुम्ही पाहताय माणदेश प्राईम. नुकतंच लग्न झालेलं जोडपं, संसाराची सुरुवात झाली होती. आनंदी वातावरणात दोघे हनीमूनला जाऊन परत आले, परंतु त्यांचा संसार जास्त काळ टिकला नाही. दुसऱ्याच दिवशी नवरा आपल्या कामावर निघाला. तो नाशिकमधील एका नामांकित बँकेत नोकरी करत होता. संध्याकाळी मुसळधार पावसामुळे ऑफिसमध्येच थांबून गेला. मात्र घरी जाण्यासाठी बाहेर पडला तेव्हा ओल्या रस्त्यावर पाय घसरून पडल्याने जागीच त्याचा मृत्यू झाला. ही बातमी घरी पोहोचताच शोककळा पसरली. नुकत्याच संसारात दाखल झालेल्या नववधूवर दुःखाचा डोंगर कोसळला. कुटुंबियांवर एकामागून एक संकट कोसळू लागली. नवऱ्याने भविष्याचा विचार करून घेतलेली इन्शुरन्स पॉलिसी कुटुंबासाठी आधार ठरेल असा त्यांना विश्वास होता. मात्र जेव्हा कुटुंबियांनी क्लेमसाठी इन्शुरन्स कंपनीत अर्ज केला तेव्हा कंपनीने थेट क्लेम रिजेक्ट केला. त्यामुळे आधीच उद्ध्वस्त झालेल्या कुटुंबाला अजून मोठं दुःख मिळालं. त्यांची पत्नी, मेहुणा आणि वहिनी यांनी प्रत्येक ठिकाणी धडपड केली, परंतु कुठेही न्याय मिळाला नाही. त्यांच्या प्रत्येक प्रयत्नांना नकार मिळत होता. अखेर त्यांना माहिती मिळाली बीमा सेवा केंद्राबद्दल. बीमा सेवकांनी संपूर्ण फाईल तपासली आणि या प्रकरणात क्लेम मिळण्याची शक्यता असल्याचं सांगितलं. बीमा सेवा केंद्राने केस हाताळली आणि अल्पावधीतच कुटुंबाला इन्शुरन्स पॉलिसीचे पैसे मिळवून दिले. खरं तर या कुटुंबासाठी ही केवळ आर्थिक मदत नव्हती, तर त्यांच्या संघर्षाला मिळालेला न्याय होता. याबद्दल कुटुंबानं नाशिकहून मुंबईपर्यंत येऊन बीमा सेवा केंद्रातील सर्व कर्मचाऱ्यांचे आभार मानले. ही घटना काल्पनिक नाही, तर खरी आहे. bima seva केंद्र आजही अशा कुटुंबाच्या पाठीशी ठामपणे उभं आहे. भावनिक नुकसानीसोबत आर्थिक नुकसान होऊ नये यासाठी bima seva केंद्र सातत्यानं काम करत आहे. म्हणूनच जर तुम्हालाही इन्शुरन्स क्लेममध्ये अडचण येत असेल तर एकदा जरूर भेटा बीमा सेवा केंद्राला. बीमा सेवा केंद्राने आतापर्यंत अशा हजारो प्रकरणात लोकांना मदत केली. कुठलीही इन्शुरन्स पॉलिसी असो, कुठलीही कंपनी असो, कितीही अडथळे असो, bima seva केंद्र तुमच्यासोबत उभं राहतं. म्हणूनच आज लोक म्हणतात, जिथं आशा संपते तिथं सुरू होतं बीमा सेवा केंद्राचं काम.
नमस्कार, माझे नाव सरिता दिलीप आचार्य आहे. मी येवला इथे राहते. 4 जुलै 2022 रोजी माझ्या मिस्टरांचे निधन झाले. त्यानंतर मला त्यांचा इन्शुरन्स आहे असं समजले. त्यासाठी मी आणि माझ्या भावानी 2.5 वर्षापासून त्याचा पाठपुरावा घेतला. प्रोसेससाठी जे जे डॉक्युमेंट हवे होते ते सगळे आम्ही जसं जसे आम्हाला भेटत गेले, आम्ही ते प्रोसेस करत गेलो. एवढे सगळे करूनही आमचा क्लेम पास होत नव्हता. त्यानंतर मला गुगल इंटरनेटवर विमा सेवा केंद्राबद्दल माहिती मिळाली. त्यानंतर ना विघ्नेश सर आणि सिया मॅडम यांनी माझं क्लेम सेटल करून देण्यासाठी मला खूप हेल्प केली. त्यासाठी मी त्यांचे मनापासून धन्यवाद करते आणि त्यांचे आभार मानते.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.